ते अरे जातवाने रे तो यासारखा नाही मी आ, मी जातवाने आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात नहीं नहीं हो तस्त तस्त। मी आरोप नाही करा भाषण झाली असती ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो तू त्याच्या पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील आयुष्य भरतो दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचे हे मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचे हे म्हणायचे तुला आयुष्यभर ते काय झालं तू चटकात गेला आता नियतीला हे मान्य नाही त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला आता सगळे महाराष्ट्रातले सहा करोड मराठी फोटो काढतात येतात कोणाला नाही म्हणतो मी मय म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचा ऐकून आणि ते मय म्हणला का ते लोक हा ठेव द्या ना आता मय लोक आहेत ना ते

चर्चा हे केली असं काम टाकते काहीच प्रोप नाही मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय करून पडून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक करून टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर

कि मला वगैरे फसरत आहे तर माझ्या मला वगैरे फसरत करू नका बेस्टन अजून काही दिवस स्थगित आहे रायवर फक्त करू धन्यवाद म्हणजे माझे काही खराब झालं नाही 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 कारण तर मला आपण बोलत नाही ना कारण तर माझी बरोबर थियो हास ना हा शिवंग आता जाणोस नाही की उद्या मला चिंतनचा आता रायवर सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे बाप रे आणि कार्यक्रम झाले 3 दिवस कार्यक्रम झाले तुम्हाला माहिती त्याला दुखणे येत आहे एक दोन दिवस शांतत राहणार রবি <laughs> শুক্রবার <laughs> <laughs> अच्छा मला काय माझं दीड कोटी घ्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या यायच्या तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला बाद झाली मला तेवढीच बाद झाली मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा तुमच्या हाताने ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा शुक्रवार तर टाळू नका कार्यक्रम आहे तेच तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी त्या कार्यक्रमाकडे

तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब पण असत आपल्याला काय आपलं पैसे भेटले विषय बरोबर जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम म्हणा दोन तुम्हाला ते पन्नास देऊ त्यातली काही अडचण भेटल्यानं तुम्ही राहिले त्यांना जा तरी जमन ना काय त्याला

हे oh. दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते अके ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो मलबात झाले व एवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसा मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ आरोप पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे ती गेला तुम्ही आणि तुम्ही त्याच्या नादी लागू याला चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची मग ते तसे डाव तुम्ही म्हणले मग प्रश्न विचारला तुम्ही की त्यांचा माझं काही संपर्क नाही का <coughs> संपर्क संपर नाही का तो संपर्क नाही की त्यांच्या बोलण्यात शिडीआर घ्यायला पाहिजेत सरकार मुख्यमंत्री साहेबांनी लय गंभीर विषय किंवा आता फक्त ओबीसी चाळून गेला पाहायला लागला याच्या आधी जाती चाडून गेला पत होता आता ओबीसी जाणून गेलं पत होई मी असं केलं आणि ओबीसी केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही तो दलिंद्री तूही तो घाण वर्तुण विकृतताना ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक किंवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत की भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न तो कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना, ही ना ही इता। इता तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याच तो बोलाल हे त्यांच्या मोबाईल मध्ये आमच्याकडन ते शिड्यार काढता वाजता धन मुंडे ড্রাইভর ড্রাইভার চেত তো র त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे होतो हो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार तो म्हणणं आहे ना हे खोटे असल खरी असल काय असेल ना शिड्यार काढा काढा शिड्या कोण कोणत्या ठिकाणी आहे कोण कोणाला भेटलंय ते पोरं आता अटक येत हे ये कुठं भेटले त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठं भेटलेत काढा लोकेशन हे आता माघं पुढे देणार नाही मी सुद्धा आणि नाही इतक्याला मुळावर भासणं ठीक आहे ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचना सा सामूहिक ठेवायची आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना तो अविश्वास कशावर आहे ब्रेन मॅपिंग आणि टेस्ट मी तिन्हीला तयार आहे मग करतो का जाकवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवलाद आपली नाही ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीचा अवलाद कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचंय इतकं निस्त माय आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माया दमा असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खूपच्या कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं ही आमची वृत्ती घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वारी बातमी काय असेल ती, ती समोरा समोर तू आणखीन तरी शाण हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तरं मिळणार कारण ह्या रॅपोडी त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लई यात कालपासून ऐकत होतो बी आजार झालो त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागाय सांगितलं त्याची बाई पाळती बाईच्या अडुंगी पाद्राच्या अडुंगीला पण वार नाही करत हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या चुलत बहिणीच सुलत बहिणीच या असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेले त्यामुळे बोलत असं कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होत तूच तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली त्याच्यावर तुमच्यावर यायची नसल तर माझ्या मुळे कमीत कमी तुम्हाला सावध करायचो मी चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा पण माझी त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक आत्ती माहिती अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत अरे मी तर म्हणतो परत होऊन द्या ना मी का नाही म्हणतो का मी का नाही म्हणतो का काही असूदी काही असू दे आता तो तर हे खोटं नाटक केलेच ना व्हिडिओ बनवून आणारे परदेशात पर, पर राज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलट आलात मग ते तर करतोच तर तू खोट नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला करा बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झाला विषय पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या मग मी साठी घेतो आरोपी आहे तो तुमचा मला काहीच काढायचं नाही मात्र कोणी जवळच हे लांबच हे याच्याशी काय देणं घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो जुनी एक साहेब एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना जीव बी गेला तरी शत्रू तो ते सोडायचं हे हे, हे मराठींच गोड बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा आशे नसते जवळ आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर लावलाय या मनोज जर माझ्यासाठी नाही माझा बांध फळ आहे म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही शत्रुत्व आहे माझ्यावर कुटुंबाचा डावर लावलं ला मी सुद्धा लावलंय स्वतः आला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असं का माझा बांध फरड आहे म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं हो। म्हणून हे शत्रूही आहेत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात मानण्यापुरतं असते वैर हे भाषणात मान्यपुरत असते अरे खरोखरच वैर हे शत्रू झाले ते सुपार्याच द्यायला लागले डायरेक्ट हे सोपी साधी गोष्ट नाही वाटतं तेवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस आहेत माझ्यावर वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याचं सखोल जाण्याची गरज आहे आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामनलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळ्याला मी कशाला आव्हान केलं असतं आता असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही हो दी दूध का दूध पाणी का पाणी चौदी सगळ्यात भारी येत म्हणतेच जिथं हातो खुटतेच सरकारचे तिद नार्कोटेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना तर तुम्हाला तुम्ही मंत्रची शिक्षा बघायला मिळत आहे संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिविगाळ करत आहे आई बहिणीवर जात आहेत आणि एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलत आहेत हे तुम्हाला महागात जाईल याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात आरक्षण मागतोय त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा रागा राग एक महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो त्याला त्यालाही जोडी तू काय त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचं लक्षात ठेव इथं विषय फक्त आता नंबर आठ आरक्षणाचा नऊ विषय आरक्षणाचा इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात फूल किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज दारंगी संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा विषय हे पहिल्यांदी वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचे आता ओबीसी उडी काय तू चुका करणार आणि ओबीसी हे झाकिनार काय ओबीसी समाज मी हे झाकीणार का म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला काय शत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणला किंवा आता त्याच्यावरच संकट टळून जाण्यासाठी ते ओबीसीला हात वाढायला लागलाय ओबीसी हे वागणार का आता की धन्या हो, मुंडे सुपारी ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहे ओबीसी म्हणून त्याच्या माग ही संदेश देणार का ओबीसी राज्याला मग ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय इथं त्यांनी महत्वाचा कट रचलाय हा विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतोय म्हणून यो विषय माझा समाज मला कस काय एकटा पडून देणार माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार ह्याच समाजानं मला पोरगा मानलंय मराठा समाजानं मी त्यांना बाप मानलंय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेकरं कुठेत बघत नाही त्यो सहा कोटी मायाबाप समाज सगळ्या पक्षासह बोर गरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आले रुग्ण पडून देत ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचं क्षेत्र तो महाराष्ट्र अंगावर घेतो आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आणि ओबीसी ते खून करणारा कस काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण ईद हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही नाही काय कर चल म्हणजे खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पाळणार आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदा बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोलला असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला नाही पण तुम्हाला आता दादा हे असले विकृत लोक हे संपावं लागते पर्याय नाही फडणवीस साहेब सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार आहे याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना हा मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायच्या मागाला लागतो हे ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायच्या मागाला लागतो आता याच्यातून तुमच्यासुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि तितकी सखोल खोल जाऊ देणार पडोलीस साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्कोटेस्टचा आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्कोटेस्टच्या गृह मंत्रालय कोण केंद्रीय गृह मंत्रालय कोण किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काही परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयारी आहे तुम्ही नारकोटच्या परवानग्या देऊन टाक तयारी आपल्याला बेसरामान तुला काय आणायचं ताण पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना होऊ दी आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असं काय तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची म्हणून हो द्या मही तर होऊन द्या ना मही होऊन द्या चला मी जर काही केलं असेल तर म्हणतो ते तू हे लोक आहेत नाही करत तुम्ही इतकं नीच सुरू टेस्ट Okay. Okay, okay. आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं पुन्हा आत्ता एकदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलं होतं मी बरोबर करतो तसं मी सगळं व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत राहा माझी सगळ्यांना विनंती अवघड कामं आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं मला तुम्हाला मोठं करू द्या तुम्हाला अडचणीत नाही आणायचं कुठं तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी